नमस्कार, मी अजिंक्य, स्टार माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, सर्वात आधी आपल्या चॅनलवरून अ, महाराष्ट्रातील तमाम जनतेला किंवा माझ्या शेतकरी राजाला दिवाळीच्या पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर आपण आता पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेची रणधुमाळी चांगली जोरात अ, चालू झालेली आहे. ठिकठिकाणी ग्रामपंचायत असेल, अ, जिल्हा परिषद असतील किंवा नगरपालिका असतील, महानगरपालिका महानगरपालिका असतील. पण सध्या जर पाहिलं तर आत्ता सध्या आपल्यासोबत अ, शिवा संघटनेचे अ, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ आहे. सध्या तर शिवा संघटनेचा अजून कोणतंही पाऊल पुढं उचललेलं दिसून येत नाही. नेमकी ह्यांची भूमिका काय आहे, आपण त्यांच्यासोबत जाऊन जाणून घेऊया.
प्रथम मी महाराष्ट्रातील तमाम मायबाप जनतेला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की तमाम मायबाप जनतेची दिवाळी आणि येणारा प्रत्येक क्षण दिवाळीनंतरचा त्यांना दिवाळीसारखाच व्हावा, समृद्धी भरभराट व्हावी, त्यांच्या घरात समृद्धी यावी, भरभराट व्हावी, त्यांच्या आयुष्यात भरभराट व्हावी, ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. आणि महत्वाचा विषय, जी माझा मायबाप अन्नदाता पाठीराखा बळीराजा, जो बळीराजा या आसमानी संकटामुळे अडचणीत आलेला आहे, त्याच्याकडे तर शासन <clears throat> जातीनं लक्ष देतच आहे, ते ते शासनाचं कर्तव्यच आहे, प्रशासन त्याचे ती राबवणूक करतेच आहे. परंतु आपल्यासारख्या सामाजिक संघटना असतील, तमाम मायबाप जनतेला माझं सांगणं आहे की जे समृद्ध जनता आहे किंवा आता ही अजिंक्य साहेब म्हणले, कदम साहेब म्हणले की आता बिगुल वाजायला लागलेले आहेत स्थानिक स्वराज्य संस्था, मग त्यात जिल्हा परिषद असो, महापालिका असो, नगरपालिका असो, पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत असो, यात जे इच्छुक आहेत त्यांना तर आमच्या हार्दिक शुभेच्छाच आहेत. परंतु या इच्छुकांनी या इच्छुकांनी सुद्धा ह्या तमाम गुरफटून गेलेल्या बळीराजाकडे, म्हणजे मायबाप जनतेकडे, बळीराजाकडे, व्यापारी असेल, छोटा मोठा व्यावसायिक असेल, जे काय नुकसान झालेलं आहे त्यांना सर्वांनी मदतीचा हात दिला आणि दिलाच पाहिजे. ही मानवी कर्तव्य आहे. हे मानवी कर्तव्य, राजकारण थोडंसं बाजूला ठेवूया आपण, हे मानवी कर्तव्य आहे. शासन शासनच्या परीनं करतंय, शासनाला आपण तोकडं म्हणता कामा नये, त्या त्या परीने ती करतच असतो. शंभर टक्के मदत कोणाला होतच नसते, कोणाच्या अगदी एखादा प्रपंच जरी आपण धरला तरी त्यात शंभर टक्के करता माणूस कारभारी पूर्ण पडत नसतो. परंतु त्याला जर जनतेची साथ मिळाली, सामाजिक संघटनेची साथ मिळाली तर अजून दह्यात साखर असं आपण म्हणूया. तर ही जनतेचं कर्तव्य आहे की तमाम जी गुरफटलेली भागातली जनता आहे, जे आसमानी संकट, सुलतानी संकट आलेलं आहे, त्या भागात जाऊन मदत करणे, तिथली विचारपूस करणे हे आपलं सर्वांचं मी कर्तव्य समजतो. आणि ही आई जगदंबे चरणी चरणी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो की तमाम मायबाप जनतेला, ही सामाजिक संघटनेतील सदस्यांना असेल, नेत्यांना असेल, ही सुबुद्धी घाल, ही सुबुद्धी घाल की सर्वांनी त्यांना मदत करावी आणि त्यांच्या दुःखात सहभागी होऊन बाजूला त्यांना दुःखातनं काढावं, ही आई जगदंबे चरणी सर्वांना सद्बुद्धी देण्याची माझी प्रार्थना.
खरं तर पाहिलं तर नगरपालिका काही दिवसावर तोंडावर येऊन पडलेली आहे. तुमच्या शिवा संघटनेची काय भूमिका असणार आहे?
शिवा संघटनेची भूमिका वारंवार पत्रकार बंधू तुम्हाला माहितीच आहे. शिवा संघटनेची भूमिका कायम महत्वाची आणि निर्णायक राहिलेली आहे. तुम्ही खासदारकीच्या वेळेस सुद्धा पत्रकार परिषद घेऊन बोललो आपण कदम साहेब, बरोबर आहे का नाही? परंतु त्यावेळेस मी तुम्हाला सांगितले की आम्हाला वर्ण जे आदेश येतील त्यांची वर काय आघाडी होती, युती होती, काय होती, किंवा तुमच्या तुमच्या स्तरावर तुम्हाला अधिकार दिले जातात, त्या त्या पद्धतीने ती भूमिका बजावली जाते. तर लोकसभेला त्यांची इंडिया आघाडीला पूर्ण पाठिंबा होता, त्या माध्यमातून आम्ही भूमिका इथं प्रणितीताई असतील, धैर्यशील भैया असतील, यांना आमचा पाठिंबा दाखवला आणि ती दोन्ही उमेदवार निवडून प्रचंड मताधिक्यानं आले. यात काय शिवा संघटनेची भूमिका आहे तुम्ही जाणून घ्या. मी आधी बी सांगितलं होतं की किती इथं प्रखर प्रखरतेनं शिवा संघटना किंवा लिंगायत समाज आहे, मतदार आहे, त्या त्या पद्धतीनं आम्ही या वरिष्ठ आदेशानुसार काम केलेलं आहे, कार्यपद्धती राबवलेली आहे. विधानसभेला त्यांनी आम्हाला मुभा दिली, ती तुम्ही विचारलं होतं. विधानसभेला तुम्ही तुमच्या तुमच्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय याच्यावर तुमची तुमच्या पदाधिकाऱ्याकडनं तुम्हाला जी सोयीस्कर वाटेल, समाजाच्या अडचणी, संघटनेच्या अडचणी, समाजाच्या अडचणी ज्या काय असतील कोण सोडवल त्याला तुम्ही बिनधास्त पाठिंबा द्या, त्यांना निवडून आणा, त्यांच्याकडून तुमची कामं करून घ्या. म्हणजे आमची म्हणजे आमची पर्सनल आहे, समाजाची असतील, जनतेची असतील, तुम्हाला जी काय असेल ती करून घ्या. असा लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून द्यायला तुम्ही बांधील आहात, काही अडचण नाही, तुम्हाला ती मुभा आहे. या त्या पद्धतीने झालेलं आहे. आता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेचं म्हणता, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आता नगरपालिका, महापालिका ही तर म्हणजे डिक्लेरेशन झालेलं आहे, अं, ह्याच्यावर काम चालू आहे ती, त्याच्याबद्दल काही विषय नाही. परंतु अजून आम्हाला कुठले आदेश आलेले नाहीत, काय नाही. आणि तुम्हाला माहित आहे शिवा संघटनेची भूमिका काय निर्णायक राहिलेली आहे. त्या पद्धतीनं वरनं जे काय आदेश येतील आम्हाला की युती करा, आघाडी करा, किंवा स्थानिक लेवलला तुमच्या तुमच्या पद्धतीनं तुमची नगरपालिकेतली कामं असतील, जिल्हा परिषदेतली कामं, समाजाची कामं काय मार्गी लावायचा प्रयत्न जी करल किंवा मार्गी लावायचा शब्द दिला आणि मार्गी लावल त्यांना तुम्ही मदत करायचा जर आदेश आला तर आम्ही त्या त्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेऊन तो विषय निर्णय जाहीर करू.
खरं तर आपण पाहिलं तर पंढरपूर हे सर्व सर्वात मोठं मानणारं तीर्थक्षेत्र आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी पंढरपूरसाठी येतो, पण ज्या वेळेस आषाढी वारी किंवा कार्तिक वारी ते त्या तात्पुरते खड्डे किंवा धुळीचं प्रमाण त्यावेळेस थांबवलं जातं. मग त्या ह्याच्यावर तुमचं विजन काय असणार आहे भविष्यात?
भविष्यात आमचं विजन असेल, आम्ही मित्रपक्षाबरोबर युती करून जर आम्ही आलो नगरपालिकेत, आम्हाला मायबाप जनतेनं पाठवलं, पाठवावी आमची त्यांना विनंती आहे, पाठवलं तर तुम्हाला नक्कीच चित्र वेगळं दिसेल. आजपर्यंतचा विषय आणि नंतरचा विषय, आता दोन हजार वीस सालापासून कोरोनाच्या ह्याच्यामुळं <clears throat> लोकप्रतिनिधी कुठलेच निवडून गेले नाहीत, निवडणुका झालेल्या नाहीत, त्याच्यामुळं प्रशासन त्याच्या त्यांच्या पद्धतीनं करते, परंतु प्रशासन त्या पद्धतीनं पुरवणी पडत नाही. लोकप्रतिनिधी असल्यानंतर त्या त्या भागात ती करून घ्यायची एक पद्धत असती, कसोटी असती, कला कौशल्य असतं, स्किल असतं, ती लोकप्रतिनिधी करून घेत असते. परंतु तुम्ही म्हणताय की मोठं तीर्थक्षेत्र, मोठं तीर्थक्षेत्र नाही, ही भारताची दक्षिण काशी आहे. पंढरपूर म्हणजे भारताची दक्षिण काशी आहे. विठोबा अठ्ठावीस युगी इथं उभारलाय आणि त्याच्या इथं पाहिजे ह्या फॅसिलिटीज येणाऱ्या भाविकाला वगैरे मिळत नाहीत. याबद्दल ह्या तुमच्या गोष्टीशी मी सहमत आहे, परंतु त्यात सुधार करण्याचा प्रयत्न आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून शंभर टक्के करू आणि त्याची तुम्हाला प्रचिती आम्ही देऊ. आमची ज्यावेळेस युती होईल, आघाडी होईल, काय होईल, काय जे काय होईल, आम्ही नगरपालिकेत सदस्य आमचे जातील त्यावेळेस तुम्हाला ह्यात शंभर टक्के परिवर्तन दिसणार आणि तुम्ही त्यावेळेस सांगणार की परिवर्तन झाले का नाही, हे तुम्ही स्वतः सांगणार.
नक्कीच आपण पाहिलं असेल की शिवा संघटनेची काय भूमिका आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आकाशसोबत मी अजिंक्य, star maza, Pandharpur.